मित्रांनो, आज आपल्याला शिक्रापूरला जायचं आहे. शिक्रापूरला काम पडलेलं आपल्याला, म्हणून सकाळ सकाळी उठलो, 4 वाजताच्या दरम्यान उठलो आहे. 4:30 वाजले आता. आपल्याला 5च्या दरम्यान निघायचं आहे शिक्रापूरला. शिक्रापूरला निघून आपल्याला जायचं आहे थेट चाकण चौक. चाकण चौकला थोडं काम आहे, रिटर्न वापस यायचं. मग नंतर आपल्याला काय निवांत काम आहे, निवांत आहे. मला सकाळ सकाळचं तुमच्यासाठी एक ब्लॉग लाव म्हणलं, ब्लॉग बनाव, ब्लॉग बनवून निघावं म्हणलं थेट शिक्रापूरला. चला मग भेटूया शिक्रापूरला जाता जाता. राम राम मित्रांनो, सकाळचे 5 वाजलेले आहे. आपण चाललो होतो आज शिक्रापूर, चाकण ते शिक्रापूर. शिक्रापूर जाता जाताना आपलं एक विठ्ठलाची आरती ऐकायला आलेली आहे. विठ्ठलाची आरती ऐकायला आली तर जाता म्हणून चला दर्शनाला जाऊ मंदिरात. मंदिराला आलो दर्शनाला, बघूया, दर्शन करून घेऊया. मित्रांनो, बघितलं काय कसं आहे मंदिर? मंदिरात दर्शनाला आलो आहे इथं. दर्शन घेतलं आहे. दर्शन घेऊन आता निघतो म्हटलं. आता जेवणाचा कार्यक्रम बी नाही इथे, पण आपल्याला तेवढा टाईम नाही. आपण जातो शिक्रापूरला. शिक्रापूरला जाता जाता आता भेटला म्हटलं विठ्ठलाचं मंदिर. विठ्ठलाचं मंदिरात दर्शन घ्यावं, तुम्हाला पण दर्शन करावं म्हटलं, म्हणून आलो होतो दर्शनाला. बघूया किती छान जे दर्शन झालं. जाता जाता, जाता जाता दर्शन झालं विठ्ठलाचं. चला, विठ्ठल विठ्ठल, हरिनाम विठ्ठल. दर्शन झालेलं आहे मित्रांनो, तुमचं पण दर्शन केलेलं आहे. हे दत्तवाडी राजा म्हणून येथे शेलगाव, शेलगाव पाशी आहे मंदिर. मेन रोडवरच आहे मंदिर. मंदिर काही जास्ती अंतर नाही आहे. आपण जातो होतो शिक्रापूरला. शिक्रापूरला पण सकाळचे 5 वाजले आहे आता. जाता जाता आपण विठ्ठलाची हाक आली आहे. हाकीच्या मागे आपण दर्शनाला आलो.
म्हणलं जाता जाता तुमचं पण दर्शन करावं, माझं पण दर्शन होणार. चांगलं सकाळ निघाली आजची. दर्शनाची आरती पण सापडली आपल्याला विठ्ठलाची. आज कार्यक्रम आहे म्हणजे अखंड हरिपाठ समाप्त होणार आजचा बहुतेक. त्या निमित्तानं आज कार्यक्रम होता. चला भेटूया मग. बघा विठ्ठलाची आरती बघा.